प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी भीम पॅन्थर राजेश गवळी भीम पॅन्थर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे महामंगल स्वागत करतोय. महाराष्ट्रात वंचित किमान दोन ठिकाणी विजयी होणार. होय मित्रांनो, महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडी किमान दोन ठिकाणी विजयी होणार या संदर्भातला व्हिडिओ आहे, तो आपण लक्षपूर्वक ऐका. एक जून दोन हजार चोवीस रोजी भारतातील अठराव्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या सातव्या व अंतिम टप्प्याचे मतदान पार पडले आणि खऱ्या खोट्या एक्झिट पोलने धुमाकूळ घालायला सुरुवात केली. एक जून आधी म्हणजे निवडणुका पार पडण्याआधी जे एक्झिट पोल इंडिया आघाडीला बहुमत दाखवत होते, नरेंद्र मोदींच्या सत्तेचा पराभव दाखवत होते, तेच एक्झिट पोलवाले मात्र अचानक नरेंद्र मोदी यांच्या विजयाचा डंका वाजवू लागले. हे सगळं अनाकलनीय असं होतं. खुद्द भारताचे माजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रचार सभेत बोलताना म्हणायचे की अगर इंडिया आघाडी का विजय होता है तो असं होईल तसं होईल असं म्हणत होते. याचा अर्थ मोदींनी सुद्धा एक प्रकारे आपला पराभव स्वीकारला होता. मग अचानक एक्झिट पोलवाले भारतीय जनता पक्षाच्या बाजूने कौल देताना दिसू लागले. असं अचानक काय घडलं? विविध वृत्तसंस्था आणि संस्थांचे एक्झिट पोल समोर आले, त्यानुसार देशात फिर एक बार मोदी सरकार येणार असं चित्र रंगवण्यात येऊ लागलं. या एक्झिट पोलमुळे मात्र सर्वसामान्य जनतेमध्ये मोठं आश्चर्य व्यक्त करण्यात येत असून हा माइंड सेट करण्याचा प्रकार तर नाही ना, माइंड सेट गेम तर होत नाही ना, असं सर्वसामान्य जनतेत बोलल्या जाऊ लागलं. अर्थात या एक्झिट पोलबद्दल अधिक न बोलता आपण चार जून रोजी लागणाऱ्या एक्झॅक्ट पोलकडे लक्ष देऊया, निकालांकडे लक्ष देऊया. क्रांती मित्रांनो, जे एक्झिट पोल कालपर्यंत मोदी आपली सत्ता हरणार असं सांगत होते, तेच लोक आज मोदींना गेल्या दोन हजार एकोणीस पेक्षाही जास्त जागा देऊन मोकळे झाले आहे. कोणताही सर्वे घ्या, त्यात भारतीय भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या मित्र पक्षांना साडेतीनशेच्या वर आणि चारशेच्या आत जागा दाखवत असताना दुसरीकडे मात्र इंडिया आघाडीला सव्वाशे आणि पावणे दोनशे जागांमध्येच गुंडाळून ठेवला आहे. सर्वच्या सर्व सर्वेमध्ये मोदींच्या भारतीय जनता पक्षाच्या पारड्यात भरभरून जागा टाकलेल्या दिसत आहे.
असं असलं तरी आपकी बार चारसो पारची घोषणा वास्तवात उतरविण्यासाठी भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतलं आणि मिशन पंचेचाळीसचे लक्ष ठेवलं. पण ज्या एक्झिट पोलने संपूर्ण देशात अब की बार फिर से मोदी सरकार येणार असल्याचे भाकीत वर्तवलं आहे, त्याच एक्झिट पोलने हे मिशन फेल ठरणार असल्याचे भाकीत वर्तवलं आहे. एबीपी सी वोटरच्या सर्वेक्षणानुसार महायुतीला बावीस ते सव्वीस आणि महाविकास आघाडीला तेवीस ते पंचवीस जागा मिळतील असा अंदाज व्यक्त केला आहे. तर टी व्ही नाईन मराठीच्या सर्वेक्षणानुसार महायुतीला बावीस आणि महाविकास आघाडीला पंचवीस जागा मिळतील असा निष्कर्ष आहे. तथापि दोघांनीही एक जागा अन्य म्हणजे अपक्षाला दाखवली आहे. पण यात आमच्या आंबेडकरी विचारांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या पक्षांचे अस्तित्व काय? वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन समाज पक्षाला या सर्वेक्षणात कुठेही जागा मिळू शकली नाही का? किमान वंचित बहुजन आघाडीकडून जिंकण्याची निश्चितच आंबेडकरी समूहाला अपेक्षा असताना सर्वेक्षणात मात्र वंचित सोडा, अहो खुद्द वंचितचे सर्वे सर्वा प्रकाशजी आंबेडकर अकोल्यातून पराभूत होणार असल्याचे सांगितले आहे. तसे नरेटिव्ह सेट केल्या जात आहे. ज्या सांगली मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीने विशाल पाटील या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आहे, ते विशाल पाटील निवडून येणार असं सांगितलं जात असताना मात्र प्रकाशजी आंबेडकर हरणार, पराभूत होणार असं चित्र रंगवण्यात येत आहे. अर्थात निवडणूक म्हटलं की कोणीतरी एक जिंकणार आणि बाकीचे हरणार हे खरं जरी असलं तरी अकोल्यात प्रकाशजी आंबेडकरांच्या रूपानं वंचित बहुजन आघाडी आपलं विजयी खातं खोलणार याबद्दल आमच्या मनात तीळ मात्र शंका नाही. इतकंच नव्हे तर शिर्डी मतदारसंघात दोन्ही शिवसेनेच्या म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या आजी माजी खासदारांना पराभूत करून बाबासाहेबांचे सहकारी अनुयायी असलेल्या दादासाहेब रुपवते यांची लेक आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते या निवडून येतील, जायंट किलर ठरतील असं तिथलं राजकीय चित्र आहे. आणि आमच्या आकलनानुसार जर असं काही घडलं तर दिल्लीच्या संविधान भवनात म्हणजे संसद भवनात वंचित बहुजन आघाडीचे सुमारे दोन खासदार आंबेडकरी जनतेचे प्रतिनिधित्व करताना नक्कीच दिसून येतील. इतर सात ठिकाणी वंचित बहुजन आघाडी जोरदार फाईट करताना दिसेल. अर्थात चार जून पर्यंत आपल्याला थांबावं लागेल.
प्रस्थापित मीडियानं कितीही झाकलं तरी सत्याचा सूर्य उगवल्याशिवाय राहणार नाही. कारण यंदाची निवडणूक ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी निवडणूक होती. कधी नव्हे ती अभूतपूर्व अशीच होती. इंदिरा गांधी यांच्या हत्येपासूनच्या आतापर्यंत झालेल्या सर्व निवडणुका म्हणजे सुमारे अकरा सार्वत्रिक निवडणुका मी स्वतः अनुभवल्या असून त्यापूर्वीही झालेल्या सर्व म्हणजे सहा लोकसभा निवडणुकीचा अभ्यास असल्याने या भारतातील ह्या अगोदरची कोणतीही निवडणूक ही भारतीय संविधान आणि लोकशाही भोवती फिरताना दिसली नाही. यंदा ही निवडणूक बाबासाहेबांच्या संविधानाच्या आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी अक्षरशः भारतीय जनतेनं हातात घेतलेली दिस दिसली. आणीबाणीच्या नंतर जी निवडणूक झाली ती ऐतिहासिक अशीच होती. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये आता झालेली निवडणूक ही तशीच ऐतिहासिक ठरली आहे. मधल्या काळात कोणी निवडून आलं तरी आपल्याला काय फरक पडणार आहे अशी मानसिकता जनतेची झालेली होती. तशी मानसिकता यंदाच्या निवडणुकीत कुठंही दिसली नाही. लोक एका विशिष्ट हेतूसाठी या मतदानात उतरली. जनता प्रचंड चिडलेली आहे. एक प्रकारे जनतेचा हा विद्रोह मतपेटीत उतरलाय. होय, हा जनतेचा विद्रोह आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. जनता पिडल्या गेलेली असताना त्यांना अधिकार, हक्क, न्याय देणारे, सन्मानपूर्वक जीवन बहाल करणारे समतावादी संविधान कोणी बदलू पाहत असेल, आमच्या लोकशाहीवर कोणी गदा आणू पाहत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. जणू काही असाच इशारा मतदारांनी मतपेटीतून दिलेला दिसतोय. त्याचे प्रतिबिंब चार जून रोजी पाहायला मिळेल. माझ्या मते इंडिया आघाडी आणि एन डी ए आघाडी यांच्यात जोरदार लढत बघायला मिळेल, फाईट बघायला मिळेल. शेवटी जनता ही सर्वोपरी असून अंतिम विजय हा जनतेचाच होणार हे सांगायला कोण्या किडमुड्या ज्योतिषाची गरज नाही. भारतीय संविधान आणि लोकशाहीचाच विजय हो ह्याच आमच्या महामंगल कामना असून लोकशाही जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.